काल आयरेगाव डोंबुली येथील समर्थ बिल्डिंग ही महापालिकेच्या माध्यमातून त्यांना नोटीस आली आणि ती खर तर बिल्डिंग खाली करण्यास सांगितलं होतं पण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री दोन्ही हे सतत लोकांच्या निगडीत असलेले प्रश्न नेहमी सोडत असतात कोणालाही बेगर करण्याचं काम हा महायुतीचं सरकार करणार नाही आणि मग त्याच अनुषंगाने आम्ही थोडी विनंती केली की पावसाला आहे सहनसुद्ध आहे आणि कालच गणपती गेलेले का, आहेत आपण धडक कारवाई करू नका कारण असलेल्या बिल्डिंगे पासच्या ही आपण राज्यस्तरावर असेल शासनाच्या स्तरावर असेल आपण त्यांची एक बैठक घेतलेली आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने त्या कशा रिगले होतील याचा पाठपुरावा चालू आहे आणि मग तो धागा धरून सन्मानिय महापालिकेचे आयुक्त आणि सर्व मिळून विनंती केली असतात ती विनंतीला मान ठेवून आजची कारवाई स्थगित केलेली आहे मी मनापासून आभार मानतो ऐकताचं की बाबा लोकांना न्याय द्यायचं काम आत्ता तरी केलेलं आहे पण पुढच्या वाटचालीसाठी आम्ही सतत ते कायदेशीर कसं का होईल याचा पाठपुरावा नक्की आणि लोकांना दिलासा देण्याचं काम करू संदर्भात नगरविकास खात्यात बैठक सुद्धा आयोजित केली आहे तुम्ही पण नगरविकास खात्यात याच्या आधी एक बैठक झाली होती आताही एक बैठक होणार आहे आणि त्याच्यात कसा मार्ग निघेल लोकांच्या हितासाठी हा नक्की आम्ही सर्वजण पाठपुरावा करणार आहोत याच्यात कुठेही शंका नाही